जय शिवराय मित्रांनो, हा जो काही मागे तुम्ही पाहता माझ्या, हा अल्ट्रा सिरस आहे. हा एका रात्रीमध्ये किंवा आल्याच्या बरोबर 10-12 सहज घेतो गावं. आणि इंस्टाग्रामवरती माहिती मी काल अपडेट दिली नाही आहे, पण तुम्ही असा भ्रम करू नका. तो फेसबुकला, यूट्यूबला ह्या अपडेट माझ्या चालूच असतात आणि एकदा दिलेला शब्द जो आहे तो मी मागं पण घेत नाही आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि आजची जी काही कंडिशन आहे 2 मिनिटांमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल की आज वर्धा वगैरे पूर्व भागाकडनं जो काही पाऊस सक्रिय झालेला आहे तो बुलढाणा जिल्हा, विदर्भातले सर्व जिल्हे काही ठिकाणी भाग बदल पद्धतीने घेणारच आहे. लातूरला दुपारपासून चालू आहे, तो नंतर धाराशिवकडे येणारच आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये संभाजीनगरमध्ये, नाशिकसह अनेक भागांना तो परत रात्रीच्या वेळ पण घेणार आहे. जालन्याला तर हा पाऊस चालूच आहे माझ्या लोकेशनला. त्यामुळे अल्ट्रा सिरस पाहिल्याच्या नंतर घराकडे पळत जा, जेणेकरून जे काही हाल झालेत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे ते पुन्हा पाहू वाटत नाहीये. आणि विशेष म्हणजे ज्या काही नदीकाठी आहेत त्या गावांनी सतर्क राहायचं. रात्री 2-3 वाजता पुन्हा उठून बघायचे, अलर्ट असतो.